नाचत घ्यायचंय आता दुरून घ्या.
डान्स करत या अशा. लाडू घ्या, लाडू.
ते पण जोडीने नाचत यायचंय.
लाडू घ्या, लाडू.
बापू इकडे या ना.
बापू.
हा बापू.
मागून एक माझा झाला नाच.
ना ना, पैसे द्या, लाडू घ्या, गाणं म्हणा.
लाडू घ्या, लाडू, लाडू घ्या, लाडू, लाडू घ्या, लाडू. 10 रुपये दोन लाडू, 10 रुपये. अहो, स्वस्त आहे, स्वस्त आहे.
बाई, मी लाडू आली छान छान.
100 रुपये नाही. अहो, चांगल्या तुपातले लाडू आहे, चांगल्या तुपातले.
बाई ही लाडू आली छान, बाई ही लाडू आली छान.
हा, चांगल्या तुपातले लाडू आहे, घ्या घ्या. स्वस्त आहे, 10 रुपये दोन, 10 रुपये, 10 रुपये दोन.
पैसे पडू आताचे पैसे उडवू नका रे.
पैसे दिले, लाडू द्या.
मी तर आता इतके पैसे देते, लाडू द्या.
असं म्हणा, घेता विकत का देऊ फुकट म्हणा.
घेता वेगच का देव फुकट.
थोडी मजा आली पाहिजे ना. नाचा, मामेचा नाच राहिलाय बाकी.
मजा हो.
मामी तर काय का मामी?
स्पेशल डान्स.
मामेचा स्पेशल डान्स.
हो का मामी कर.
हा,
बसवणार आहे ना भक्ती
तो नंतर हो, बसवलेला नंतर आता.
लाडूसाठी का?
हा.
हा हा
लाडूसाठी.
थांबा थांबा थांबा, अटेन्शन.
बोला चला.
करा डान्स करा.
हा, मागे मागे डान्स तिकडून येतोय सगळा.
हे घ्या.
डान्स तिकडून येतोय.
काय म्हणू? नाच ग घुमा म्हणू?
हा, मला नाच.
काय पण म्हण, हा.
तुम्ही ओढा ताट, मी ओढून घेईन. हा, चला. नाच ग घुमा.
कशी
शिवीनच.
त्या गावचा साडीवाला नाही आला, साडी नाही मला. कशी बी नाच, नाच ग घुमा, कशी बी नाच, नाच ग घुमा, कशी बी नाच, नाच ग घुमा, कशी बी नाच. फिरवतेच तुम्हाला मी.
भारी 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 मामी, एक नंबर.
एक मिनिट. आत्या, आत्या, हा.
आता चला.
चला चला.
सब पैसे काढून दे.
पडेल पडेल पडेल.
पैसे काढून घ्या.
पैसे काढून द्या ना.
मी तेच सांगितलं, पैसे उडून जातात.
पैसे त्यांना पहिला काय थोडं.
पैसे तू पण आहे ना ग, मनीषा, तू पण आहे ना, मजा येते.
हा, चला आता तुम्ही या. अहो नाही, तुमचा पार्टनर बदलेल, माझा नाही.
असं आहे.
या.
ताई, ताई, पदर तुम्ही खोचून घ्या.
या.
चष्मेमध्ये तुम्ही खोचून घ्या.
पदर थोडं पुसून घ्या.
नाही पडली.
हा, हा.
पदर.
पदर पदर पदर.
काय खरंय बाई तुमचं.
या ना सगळ्याच करू ना.
हसून ते देतात ती बाई.
हा, सगळ्यांना
जॉईन व्हा, जॉईन, जॉईन, जॉईन व्हा.
आपण करू ना, काय करू?
एक एकीला मजा.
ए, एक
हा, हा.
मी जॉईन होणार.
एक
एक एक जण या सगळ्यांना.
हळूहळू करा.
हा, हा. या.
म्हणा.
नाच ग
कशी बी नाच, नाच ग घुमा, कशी बी नाच, या गावचा त्या गावचा सुद्धा नाही आला, बांगड्या नाही
नाही, कसा नाही आला बांगडी मला, कशी मी नाचू नाच ग घुमा, कशी मी नाचू नाच ग घुमा. कशी आता या सगळ्या.
या गावचा, त्या गावचा, नाही मला.
नाही आला,
तिकडे, तिकडे.
नाच ग घुमा, कशी मी नाचू.
नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच
या गावचा, त्या गावचा, सोनार नाही आला, जोडी नाही मला.
कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी मी नाचू, नाच ग घुमा. त्या गावचा, त्या गावचा, शिंपी नाही आला, खापर नाही मला. कशी नाही मला, कशी नाही मला, कशी मी नाचू, नाच ग घुमा, कशी नाही मला, कशी.
नाचा सगळ्यांनी, चला.
आता चला, या तुम्ही.
चला.
आता कोण बाकी?
चला.
नाही, नाही, हळूहळू करा ना.
आता सगळे मिळून आपण एक फोटो काढूया आणि